बघा, एका रकमेची सरळ व्याजाने तीन वर्षाची रास सहाशे ऐंशी रुपये आणि पाच वर्षाची रास आठशे रुपये होते, तर दसादशे व्याजाचा दर किती? सर, प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. हा प्रश्न सोडवत असताना इथं वर्ष, इथं रास, पाच वर्षाची रास आठशे रुपये गणित म्हणते आणि तीन वर्षाची सहाशे ऐंशी, याची फक्त वजाबाकी करा. ही वजाबाकी दोन, मात्र उत्तर वर्ष. ही वजाबाकी काय सर? तर वीस, एकशे वीस रुपये. याचा अर्थ असा, हे जे प्राप्त झालेलं जे दोन वर्ष आणि एकशे वीस रुपये, हे एकशे वीस रुपये म्हणजे व्याज. याचा अर्थ असा की हे लेकरांनो दोन वर्षाचं व्याज सापडलं. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही करता ही वजाबाकी, त्यावेळेस प्राप्त होणारं उत्तर म्हणजे व्याज असते. एका वर्षाचं व्याज किती हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. त्यावेळी त्याचं उत्तर शोधत असताना दोन वर्षाचं जर एकशे वीस तर एका वर्षाचं किती, अर्थात साठ रुपये. आता गोष्ट लक्षात घ्या, तीन वर्षाची रास, तीन वर्षाची रास किती? सहाशे ऐंशी रुपये. तीन वर्षाचं व्याज किती हो? एका वर्षाचं साठ रुपये. तीन वर्षाचं किती साठी गुणिला तीन करा, एकशे ऐंशी रुपये. हे तीन वर्षाचं व्याज. मग आता मुद्दल किती हा जो प्रश्न, तर या राशीमधून हे व्याज वजा करणे म्हणजे अर्थात पाचशे रुपये ही आम्हाला मुद्दल सापडते. प्रश्नामध्ये व्यवहारातील दसादशे व्याजाचा दर असा प्रश्न, त्याचं उत्तर काढायचं कसं? तर सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. जसं की म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला शंभर असतं. सरळ व्याज एकशे ऐंशी किती? तीन वर्षाचं, मुद्दल पाचशे, दर किती हा प्रश्न, आणि तीन वर्ष ही काय आहे? मुदत आहे. हे तीन वर्षाचं प्रकरण आम्ही इथं घेऊ व्याजदर काढण्याचं. याला भागीला शंभर असतात लेकरांनो. काही गणित पाहत असतात, पाहत असताना किंवा ऐकत असताना काही अडचणी येत असतील, काही समस्या संभवत असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून विचारत जा. हे पाचशे रुपये मुद्दल, तीन वर्षाचं व्याज एकशे ऐंशी, गोष्ट तीन वर्ष मुदतीची, तीन वर्षाचं व्याज इकडे लिहिलं सरळ व्याजाच्या रकान्यामध्ये, सापडलेली मुद्दल मुद्दल दर काढायचा म्हणून दर हा शब्द असा, तीन वर्ष मुदत छेदस्थानी शंभर, एकशे ऐंशी. आता पाच तिरी पंधरा दर इथंच गुणाकार करून टाका. एकशे ऐंशी कड जाताना पंधरा भागीला आणि हा भाग बारानं जातो लेकरांनो. तुम्हाला धसाधसे व्याजदर विचारला, उत्तर बारा टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, जिथं तुम्हाला असंख्य प्रश्न दररोज अभ्यासता येतील. त्या ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके. व्याजदर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.